मित्रांनो, <clears throat> कडक उन्हात आंबे आणायला चाललेत आम्ही आता. गावाला आलो आणि गावावरून मुंबईला आंबे नाही घेऊन जात, हे जरा नाइन्साफी होईल ना, म्हणून जेवढा वेळ ज-, जसा वेळ भेटतोय त्याच्यामध्ये आता निघालेत आम्ही आंबे आणायला. आमचा लीडर बघा हा, ए तू नाही, तू बाजूला हो. हा सरता घेऊन चाललाय आंब्यांना. आणि हा सोबत शुभम.
आंबे काढण्यासाठी. चला आंब घे आंब.
या आंब घ्या आंब.
दाखवा किती आंबा काढला होते.
हे बघा,
चला बस होतील.
पन्नास ला पाव, पन्नास ला पाव,
पन्नासला पाव. जास्त महाग आहे तो, जास्तच महाग आहेत.
स्वस्त करून देऊ.
किती
चाळीस रुपये.
तरी पण हो, पन्नासला पाव आणि चाळीस रुपये पाव.
तीस ला पाव, तीस ला पाव.
चला तुमच्यासाठी घेतला.
ठीक आहे चला द्या, घेतोच आता.
चला घरात सोडून देतो आता, आम्ही चाललो तिकडे म्हणून.